गेल्या दहा वर्षात राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं देशाचा मोठा भाग नक्षलवादी हिंसाचारापासून मुक्त केला. मात्र काँग्रेसला अजूनही नक्षलवाद्यांचा उमाळा असल्याची पंतप्रधानांची टीका. अग्निवीर योजनेमुळे लष्कराचं मनोधैर्य खचल्याची काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची टीका. इंडी आघाडी सत्तेत आल्यास अग्निवीर योजना रद्द करण्याची दिली ग्वाही. कांद्याच्या निर्यातीवरची बंदी केंद्र सरकारनं उठवली. परराष्ट्र व्यापार संचालनालयानं जारी केली अधिसूचना. आदेश त्वरित लागू होणार, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांची माहिती. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्जांची आज छाननी. धुळ्यातून वंचितचे उमेदवार अब्दुल रेहमान यांचा अर्ज बाद. कोरोना काळात झालेल्या भ्रष्टाचाराचा बोलविता धनी कोण हे लवकरच उघड करणार. सातारा इथे माध्यमांशी संवाद साधताना भाजपाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्र सरकारच्या धोरणांवर विरोधकांची टीका. शरद पवार आणि आदित्य ठाकरेंनी इंडी आघाडीला निवडून देण्याचं केलं आवाहन. लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया जवळून पाहण्यासाठी तेवीस देशांमधले पंचाहत्तर प्रतिनिधी भारतामध्ये दाखल. सहा दिवसांच्या अभ्यास दौऱ्यात निवडणूक पूर्वतयारी आणि व्यवस्थापनाची माहिती घेणार. दलित चळवळीतले अग्रणी नेते आणि राज्याचे माजी परिवहन राज्यमंत्री गंगाधर गाडे यांचं निधन. त्यांच्या जाण्यानं आंबेडकरी चळवळीचं जाणतं नेतृत्व हरपलं, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले. आणि I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात टायटन्स यांच्यात होणार लढत. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे.